नमस्कार, मराठी Classic Knittingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. सहज विणता येण्यासारखी ही वीण आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. अतिशय मोहक अशी ही वीण आहे. हे पहा, सुलट बाजूने ही याप्रमाणे दिसते आणि उलट बाजूने ही याप्रमाणे दिसते. ही वीण दोनच ओळींची आहे. ही वीण विणण्यासाठी तीनच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाही आहेत. ही वीण विणताना शक्य असेल तर जाड सुया वापरायच्या, म्हणजे ही जास्त छान दिसते. तर पहिली ओळ ही सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. हे पहिले तीन टाके या दोन टाक्याच्या मधून याप्रमाणे सुई घालायची आणि हा एक एक्स्ट्रा टाका विणायचा. हे पहा, टाके थोडे सैलच विणायचे आहेत. त्यानंतर धागा आत घ्यायचा, म्हणजे ही अटी असणार आहे, आणि पाठीमागून तीनचा एक सुलट करायचा. हे पहा, तीन टाके होते बरोबर, इथे तीन टाके राहिलेले आहेत. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. या पहिल्या दोन टाक्यांच्या मधून सुई घालायची, हा एक एक्स्ट्रा किंवा जादा टाका विणायचा, आत धागा घ्यायचा आणि तीन टाक्यांचा एक पाठीमागून सुलट करायचा. हेच रिपिटेशन टाके संपेपर्यंत किंवा एजिंगच्या टाक्यापर्यंत करायचं आहे, विणायचं आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. यानंतर पहिला टाका जो आहे तो उलट विणायचा. हा एक टाका विणल्यानंतर रिपिटेशन सुरू होणार आहे. ते याप्रमाणे असणार आहे. पहिला टाका उलट विणायचा, नंतरचे हे जे दोन टाके आहेत त्यातला हा जो दुसरा टाका आहे तो पहिल्यांदा उलट विणायचा.
त्यानंतर हा दुसरा टाका जो आहे तो उलट विणायचा आणि मग हे दोन टाके काढून टाकायचे. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. पहिला टाका उलट विणायचा, यानंतर या दोन टाक्यांमधला हा जो शेवटचा किंवा दुसरा टाका आहे तो उलट विणायचा, त्यानंतर हा जो पहिला टाका आहे तो उलट विणायचा आणि मग दोनही टाके सुईवरून काढून टाकायचे. हा उलट विणायचा, त्यानंतरच्या दोन टाक्यांमध्ये दुसरा टाका पहिल्यांदा उलट विणायचा, त्यानंतर पहिला टाका उलट विणायचा आणि दोनही टाके काढून टाकायचे. हेच विणायचं आहे शेवटपर्यंत. पहिला टाका उलट विणायचा, त्यानंतरच्या दोन टाक्यांमधला दुसरा टाका पहिल्यांदा उलट विणायचा, त्यानंतर पहिला विणायचा आणि हे दोनही टाके काढून टाकायचे. शेवटी पहिला पुन्हा उलट येईल. इथे हा शेवटचा एजिंगचा जो टाका आहे तो पण यामध्ये घ्यायचा, म्हणजेच हा पहिला उलट झाल्यानंतर या दोन टाक्यांमध्ये पहिल्यांदा हा एजिंगचा विणायचा आणि त्यानंतर हा विणायचा की ही वीण व्यवस्थित दिसते. शेवटचा एजिंगचा टाका मात्र वापरायचा आहे वीण नीट दिसण्यासाठी. याच दोन ओळी पुन्हा पुन्हा रिपीट केल्या की ही सुंदर वीण दिसते. ही थोडीशी अशी फॅशनेबल वीण आहे, छोटीशी असली तरी खूप छान दिसते. कुठल्याही विणकामासाठी तुम्ही वापरू शकता, कुठल्याही सीझनसाठी याचा तुम्ही उपयोग करू शकता. लक्षात ठेवायला सोपी आहे, विणायला सोपी आहे, कुणालाही सहज विणता येण्यासारखी आहे. तर आशा आहे की ही डिझाईन सुद्धा तुम्हाला नक्की पसंत पडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.